नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि ते अनेक ठिकाणी सभा घेत आहेत. अशीच सभा त्यांची नांदेड जिल्ह्यात म्हणजेच मराठवाड्यात पार पडली, परंतु त्या सभेला म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही. गेल्या 10 ते 15 दिवसापासून सभेची तयारी सुरू असताना नरेंद्र मोदी यांच्या सभेला जनता आली नाही. त्यांनी रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण केलं, त्याचा व्हिडिओसुद्धा एक व्हायरल होत आहे. पंतप्रधान आपलं भाषण चालू करतायत आणि तेथील जनता त्यांना न ऐकता पळायला लागलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात भाजपाला महाराष्ट्रात आणि देशात कसे दिवस असणार आहेत याची एक चुणूक लागलेली आहे. नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी खूप तयारी केली होती, परंतु त्यांना ऐकायला कोणी आलं नाही. मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न, धनगरांचा प्रश्न असो किंवा राज्यातील जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्यावर भाजपाने काहीच काम केल्याचं दिसत नाही. त्यामुळे अशी जनता त्यांच्यावर नाराज आहे व त्यामुळे त्यांच्या सभेला कोणी जमत नाही अशी चर्चा सगळीकडे आहे. त्यामुळे आता येणाऱ्या या लोकसभेत भाजपाला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असंच दिसतं. आपण व्हिडिओमध्ये बघितलं की त्यांच्या सभेत रिकाम्या खुर्च्या आहेत व त्यांचं भाषण पुढे ते रेटत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपाच्या सभेला लोक का जमत नाहीत? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.